नवी मुंबई येथे बांधकामासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे कोपर खरणे सेक्टर पाच मधील घटना ही घटना असून अंकित ठणुगा हे असे मृत मुलाचे नाव आहे दरम्यान पालिका शाळेच्या बाजूला सुरु असलेल्या बांधकाम साईटवर खणलेल्या खड्ड्यात पडून मृत्यू झाल्या असल्याची बाब समोर आली आहे तर बांधकाम केलेल्या बाजूला कोणतेही कुंपण नसल्यामुळे खेळत असलेल्या मुलाचा नाहक बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे काय सांग या ठिकाणी कळालं बरे की नागरिकांनी तक्रार सुद्धा केल्या होत्या सिक्युरिटी पाहिजे सेफ्टी पाहिजे परंतु त्यांनी सिक्युरिटी ठेवला नाही सेफ्टी काय नाही खड्डा खोदलेला आहे शाळा बाजूला आहे महानगरपालिकेची शाळा बाजूला आहे मुलं इथं खेळत आहेत परंतु बिल्डरानं कुठलीही रहिवाशांची बात त्याने ऐकली नाही ना म्हणणं ऐकलं नाही काही नाही आणि हा निष्काळजीपणा आज एका मुलावरती त्या ठिकाणी बोललेला आहे आणि समोर त्या ठिकाणी मुलगा काढलेला मृत्यू घोषित केलेला आहे हॉस्पिटलला आहे नऊ वर्षाचा हा मुलगा आहे परंतु ह्या नागरिकांच्या वतीने ह्या नागरिकांचं हे सगळ्यांचं म्हणणं आहे की अशा खरोखर नही, ना ही एक हत्याच आहे त्यांनी जर तिथं शेफ्टी बाळगली असती तर आज ही हा मृत्यू मुलाचा झाला नसता म्हणून मी नागरिकांतर्फे पोलीस स्टेशनला विनंती करेन की त्याच्यावर वेळी फार हा नोंद झाला पाहिजे आणि मर्डरचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे तक्रार करूनही बिल्डरने सेफ्टी केलेलं नाही असं नागरिकांचं मत आहे माहिती असूनही दखल घेतली जात नाही म्हणजे जाणून बुजून गुन्हा घडला असं लोकांना असू शकतं आता कोण हे बिल्डर अजून आम्हालाही माहीत नाही परंतु तो नागरिकांशी जसा वागला ते आता या नागरिकांच्या रोषामधून दिसून येत आहे की त्यांनी त्या ठिकाणी जी शेफ्टी पाहिजे होती ती शेफ्टी कुठली या ठिकाणी ठेवल्या ठेवल्या नमुळं त्या ठिकाणी हा अपघात ही दुर्घटना या ठिकाणी घडलेली काय प्रकार घडला इथं बांधकाम चालू आहे इथं एवढा मोठा खड्डा डोक्या एवढा उंच त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे आमच्या झपटपटीतील पड़ मुलं खेळायला येतात त्यांच्या आई बाबा कामाला जातात तिथं वाचमॅन नाही ना तिथं गेट लावलेला नाही ना काय नाही त्याला किती वेळा सांगलं पण ती लोक ऐकू शकत नाही आज दोन घंट्यापासून इथं पब्लिक खात्री एक पोलिसवाला नाही ना आला ना ती बिल्डर नाही आला आज आमचा एक मुलगा तिथं गमला तर दुसरा बी गमल आमचं एवढंच म्हणणं की त्यानं काम बंद करावं नाही तर तिथं गेट लावून घे आमच्या मुलाची भरपाई करून त्या लोकांना देव काम बंद करणार माझं नाव किरण भाई शिंदे आहे छोटे छोटे हमारे झोपड़पट्टी के बच्चे एक बच्चा नहीं है एक बच्चे का जान नहीं गया यहाँ पे और भी लोग का जाएगा एक बच्चे का नहीं गया यहाँ पे इससे पहले भी छह दिन पहले भी है ना मेरी ननन ने यहाँ पे खड़के झगड़ा की थी यहाँ पे गेट लगाओ वॉचमैन को लगाओ न यहाँ पे गेट है ना वॉचमैन है ना कोई और आदमी भी नहीं है चलो उन्होंने देखा करके उन्होंने बाहर निकाला पता नहीं वो कितने घंटे तक अंदर पड़ा होता छोटा मोटा खड्डा है क्या वो कितना बड़ा खड्डा है वीडियो है सबूत है इतने बड़े खड्डे में बच्चा गिरे वो आदमी भी अंदर जाने के लिए डर रहे है। फिर भी ना अभी तक तो पहली बात तो पुलिस भी नहीं आई है और वो जो बिल्डर है वो भी अभी तक नहीं आए ये बच्चे ना इधर के हैं और ये इतने से बच्चे नहीं और भी झोपड़पट्टी के बच्चे आज किस आज एक के साथ हुआ है कल दो के साथ होएगा बिल्डर को आपने बोला नहीं ये सेफ्टी लगा दो गेट लगा दो करके बोला है बोला है 6 दिन पहले झगड़ा भी हुआ यहां पे वो वॉचमैन को वो मेरी ननंद है ना यहाँ पे खड़के बोली भी छोटे छोटे बच्चे लोग जा रहे थे ना उसने बोली भी कि यहां पे गेट लगाओ करके या फिर वॉचमैन को रखो अभी वो यहाँ पे मौजूद नहीं है क्योंकि वो तलोजा में रहती है बच्चा गिरा वो नौ साल का था हाँ इनके बराबर का बच्चा है इनके साथ ही खेलता था इनके साथ ही खेलता था और एक लौता बच्चा है उनका थैंक यू